अवधूत चिंतन shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ. ही आहे जेवणाची अन झोपण्याची योग्य वेळ,चूक झाली तर होईल मोठं नुकसान. आयुष्यात आरोग्यदायी राहण्यासाठी आणि स्मरणशक्ती चांगली असण्यासाठी पुरेशी झोप घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे आजारी पडू नयेत यासाठी जेवणाची आणि झोपण्याची योग्य वेळ काय याबाबत जाणून घेऊया. सध्याच्या या धावपळीच्या काळात अनियमित जीवनशैलीमुळे खानपान आरोग्यावर परिणाम होत आहे. यामुळे अनेकांना विविध आजारांचा सामना करावा लागत आहे. योग्य वेळेवर जेवण न करणे आणि योग्य वेळेवर न झोपणे ही यामागची प्रमुख कारणे आहेत. रात्री चांगली झोप घेतल्याने ऊर्जा रिस्टोअर होते आणि दुसऱ्या दिवशी या नवीन ऊर्जेसह आपण कामाला सुरुवात करू शकतो. आयुष्यात आरोग्यदायी राहण्यासाठी आणि स्मरणशक्ती चांगली असण्यासाठी पुरेशी झोप घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे आजारी पडू नयेत यासाठी जेवणाची आणि झोपण्याची योग्य वेळ काय याबाबत जाणून घेऊयात. आपल्या आरोग्यासाठी योग्य वेळेवर झोपणे आणि उठणे खूप गरजेचे असते. सूर्योदयाच्या 48 मिनिटांपूर्वीच वेळ ही ब्रह्ममुहूर्ताची असते. ही वेळ अतिशय उत्तम असते. यावेळी दररोज तुम्हाला उठायला हवे. या दरम्यान तुम्ही तुमच्या प्रातविधी पूर्ण कराव्यात. त्यानंतर तुम्ही योगासन, प्राणायाम केला तर यामुळे त्यांच्या शरीरात एक्स्ट्रा ऑक्सिजन तयार होतो. यामुळे तुम्ही आरोग्यदायी राहतात. जेवणात करा याचा वापर. आरोग्यदायी राहण्यासाठी आहारही तसाच असायला हवा. केव्हा काय खावं आणि किती प्रमाणात खावं, आजच्या काळात फिट राहण्यासाठी हे खूप गरजेचं आहे. आपल्याला दिवसाची सुरुवात फलाहारपासून करायला हवी. यासाठी तुमच्या शरीराचे जितके वजन आहे त्याच्या 1% फळाहार करायला हवा. जर तुमचे वजन 50 किलो आहे तर 500 किलो फळाहाराचे सेवन करावे. तसेच जेवण करताना 250 ग्रॅम डाळ, भात, पोळी इत्यादी किंवा मग तुमच्या हिशोबाने खावे. जेवण करण्याआधी सलादचे सेवन नक्की करा. तसेच रात्रीचे भोजन हे दुपारच्या भोजनाच्या तुलनेत निम्मे असावे. यामुळे अन्न चांगले पचते. तसेच सूर्यास्ताच्या वेळी किंवा त्याच्या आसपास थोडे पुढे किंवा मागे रात्रीचे जेवण करून घ्यावे. रात्री किती वाजता झोपावे? आजच्या धावपळीच्या जीवनात बहुतेक लोकांना रात्री उशिरा झोपण्याची सवय लागली आहे. त्यामुळे आरोग्यदायी राहण्यासाठी झोपेचे व्यवस्थापनही महत्त्वाचे आहे. जर आपण रात्रीचे जेवण सांगितल्याप्रमाणे वेळेवर केले तर तुम्ही 9 ते 10 वाजेपर्यंत झोपायला हवे. तसेच दिवसा 4 वाजेपर्यंत उठायला हवे. जवळपास 6 तासांची झोप आपल्यासाठी परिपूर्ण असते. यामुळे तुम्ही दिवसभर एनर्जेटिक फील कराल. दिवसभर कसलाच आळस तुम्हाला येणार नाही. तुम्ही आरोग्यदायी जीवन जगाल. ही माहिती तज्ज्ञांशी साधलेल्या संवादावर आधारित आहे. आम्ही या माहितीचा कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा. भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.